ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पंजाबराव देशमुख स्कॉलरशिप योजनेचा फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी सरकारकडून आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. आणि यासोबतच ज्या ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म अंडर डीडीओ आहे किंवा अंडर स्क्रुटिनी गेलेला आहे फॉर सेकंड इन्स्टॉलमेंट, अशा विद्यार्थ्यांसाठी देखील सगळ्यात मोठी अपडेट आलेली आहे. पण आनंदाची बातमी अशी आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेकंड इन्स्टॉलमेंट मिळणार आहे त्या त्या विद्यार्थ्यांसाठी एक दिवाळीची मोठी अपडेट आलेली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. पण ज्या ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म अंडर डीडीओ हा सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी गेलेला आहे अशा विद्यार्थ्यांना पैसे मिळणार की नाही असा प्रश्न पडलेला आहे. आणि सरकारने देखील यावरती एक अपडेट आणली होती की अंडर डीडीओ आणि under scrutiny for second instalment, म्हणजेच तुम्हाला पहिली इन्स्टॉलमेंट मिळालेली आहे पण सेकंड इन्स्टॉलमेंटला जर फॉर्म अंडर डीडीओ गेला तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. ही अपडेट ऐकल्यापासून प्रत्येक विद्यार्थ्यांच्या डोक्यावरती एक टेन्शनचं वातावरण झालेलं आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पंजाबराव देशमुख स्कॉलरशिप जर फॉर्म अंडर डीडीओ असेल किंवा अंडर स्क्रुटनी असेल त्याचबद्दल बाकीच्या स्कॉलरशिपचे जे फॉर्म आहेत त्याबद्दल देखील थोडीशी माहिती दिली जाईल. आणि अंडर डीडीओ फॉर्म असेल तर पैसे मिळणार की नाही आणि तुम्हाला लवकर हा एक फॉर्म भरून ती संपूर्ण प्रोसेस पूर्ण करायची आहे, या संदर्भातील सगळी माहिती आज तुम्हाला देणार आहे. कारण या संदर्भातील शासन निर्णय जाहीर झालेला आहे. शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाला हाताखाली घेऊन दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलेला आहे. आता हा संपूर्ण जी आर पाहण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर एक कोणत्याही क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. तुम्ही मोबाईलमधून, कम्प्युटर, पीसी, लॅपटॉपवरती कुठेही या वेबसाईटवरती या महाडीबीटीच्या, त्यानंतर या ठिकाणी लॉग इन सेक्शनवर या. लॉग इन सेक्शनवर आल्यावरती तुम्हाला तुमचा I D password माहितीच असेल. सर्वप्रथम तुमचा I D password टाकून घ्या की जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी लॉग इन होता येणार आहे आणि जी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे ही तुम्हाला लॉग इन होऊनच पाहता येणार आहे. आता मी जरी माझ्या कम्प्युटर पीसी मध्ये लॉग इन करत असेल पण तरी देखील तुम्ही देखील तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये तुमची प्रोफाईल लॉग इन करायची आहे की जेणेकरून तुम्हाला कळेल तुमचा नेमकी नक्की प्रॉब्लेम काय झालाय. आता दोन हजार पंचवीस सव्वीसचा आपण या ठिकाणी अकॅडमिक इयर सिलेक्ट करणार आहोत. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सबमिट करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आधार बँक लिंकचा आता नवीन ऑप्शन चालू झालेला आहे. जर तुमचा आधार बँक लिंक नसेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. होमला आल्यानंतर या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. ऑल स्कीम्सवर गेल्यानंतर आपल्या महाडीबीटीद्वारे विद्यार्थ्यांना कोणकोणत्या स्कीम दिल्या जातात त्याबद्दल माहिती आहे. या ठिकाणी येथे दहा ते बारा स्कीम आहेत. त्यानंतर या ठिकाणी पाच पेज आहेत, तुम्ही त्या पाच पेजवरती जाऊन त्या संपूर्ण स्कीम पाहू शकता. आणि या ठिकाणी तिसरा आहे की माय अप्लाइड स्कीम वरती क्लिक करायचं आहे.
आता तुम्ही वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ज्या ज्या फॉर्म भरलेले असतील ते ते किंवा ज्या ज्या स्कॉलरशिपच्या स्कीम भरलेल्या असतील ते या ठिकाणी येणार आहेत अंडर स्क्रुटिनी ऍप्लिकेशन मध्ये. आता हा जो विद्यार्थी आहे आपण त्याचा फॉर्म भरत आहोत, तो थर्ड इयरला विद्यार्थी आहे, त्याचा आपण या ठिकाणी प्रोफाईल लॉग इन केलेला आहे. जर तुम्ही थर्ड इयरला पंजाबराव देशमुख स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, कारण अजून सेकंड इयरचेच इन्स्टॉलमेंट बाकी आहेत. त्यामुळे थर्ड इयरचे इन्स्टॉलमेंट तुम्ही ज्यावेळेस फोर्थ इयरला जाताल त्यावेळेस मिळणार आहेत. पण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड इयरमध्ये या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. आता या ठिकाणी हा थर्ड इयरचा फॉर्म ओपन आहे, याचा आपल्याला काही काम नाही. तर आपण या ठिकाणी माय अप्लाइड स्कीम वरती जाऊन येत बघू शकता, माय अप्लाइड स्कीम हिस्ट्री आहे, यावरती जाऊन तुम्हाला तुमचं मागच्या वर्षीचं अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे दोन हजार पंचवीस सव्वीस आणि सर्च वरती क्लिक करायचं आहे. आता त्या विद्यार्थ्याचा एकही फॉर्म अंडर स्क्रुटिनी नाही याचा अर्थ तुम्हाला कळालाय, म्हणजे तुमचा पहिला प्रश्न तर मिटला, विद्यार्थ्याचा फॉर्म अंडर स्क्रुटिनी नाही. त्यानंतर ॲप्लू ऍप्लिकेशन मध्ये आल्यानंतर विद्यार्थ्याने दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ज्यावेळेस तो सेकंड इयरला होता त्यावेळेस त्याने दोन फॉर्म भरले होते. एक होता डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना डीटीई आणि दुसरा होता राजश्री छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना ईबीसी. आता या विद्यार्थ्याला जो ईबीसीचा फॉर्म होता त्याचा तर फंड आहे तो ट्रान्सफर झालेला आहे संपूर्ण कॉलेजला. त्यानंतर ज्यांनी तो पंजाबराव देशमुखचा फॉर्म भरलेला होता तो under scrutiny for second instalment गेलेला आहे, म्हणजेच त्या विद्यार्थ्याला टोटल अडोतीस हजार रुपये मिळणार आहेत. तो या ठिकाणी अहिल्यानगर, पुणे, नागपूर किंवा मुंबई अशा जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला अडोतीस हजाराचं किंवा यापेक्षा जास्त रिडीम मिळू शकतं. आता या विद्यार्थ्याला अडोतीस हजाराचा आहे कारण हा विद्यार्थी पुण्याचा आहे. आता या विद्यार्थ्याला अडोतीस हजार मिळणार आहेत. विद्यार्थ्याला पहिले इन्स्टॉलमेंट तर मिळालंय, पण under D D O for second instalment मध्ये त्याचा स्टेटस गेलेला आहे. आणि जेव्हापासून त्यांनी ती अपडेट पाहिली आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म सेकंड इन्स्टॉलमेंटला डीडीओ ला जातील किंवा अंडर स्क्रुटिनी जातील अशा विद्यार्थ्यांना पैसे मिळणार नाही. ही जी अपडेट आहे ही अपडेट ऐकल्यानंतर तो विद्यार्थी थोडासा निराश झालेला आहे. पण त्या विद्यार्थ्यांसाठी आपण आनंदाची बातमी आणलेली आहे. सरकारने शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आता यामध्ये पाहू शकता सर्वप्रथम विषय काय आपल्या सरकारने आपल्या समोर मांडलेला आहे. विषय आहे या सरकार किंवा आपण शासन निर्णय म्हणू शकतो त्याचा, पंजाबराव देशमुख वसतिगृह शुल्क परतावा. आता या ठिकाणी आपण त्याला हॉस्टेल स्कॉलरशिप म्हणू शकतो किंवा योजनेचा दुसरा टप्पा म्हणू शकतो, कारण पहिला जो टप्पा आहे तो फंड डिस्बर्स झालेला आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं होतं की रिडिम्शन जो आपण स्टेटस आता चेक केला त्यामध्ये त्याला टोटल अडतीस हजार रुपयांचं रिडिम्शन आहे आणि यामध्ये त्याला पहिल्या टप्प्याचे रिडिम्शन हे मिळालेलं आहे.
आणि सेकंड टप्प्यासाठी अंडर डीडीओ हा फॉर्म गेलेला आहे. आता याचं कारण काय आहे या ठिकाणी विषय सांगितलेला आहे आपल्याला की हॉस्टेल स्कॉलरशिपचा विषय आहे आणि योजनेचा दुसऱ्या टप्प्यासंदर्भातील व्हिडिओ अपलोड झालेला आहे. म्हणजेच अंडर डीडीओ असेल किंवा जर फॉर्म अंडर स्क्रुटिनी गेलेला असेल अशा विद्यार्थ्यांबाबत महत्त्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र सरकारने आपल्या महाडीबीटीद्वारे घेतलेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न होतोय की उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ही मोठी अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट तुमच्या अत्यंत कामाची आहे. त्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थितरित्या मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय हे समजून घ्या. आता महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत जाहीर करण्यात येते की पंजाबराव देशमुख वसतिगृह शुल्क परतावा योजनेचा जो दुसरा टप्पा आहे याचा लाभ वितरण प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही आउट ऑफ अहिल्यानगर, पुणे, मुंबई किंवा नागपूर असाल तर अशा विद्यार्थ्यांना त्यांचं फंड हा डिस्बर्स चालू झालेला आहे. पण या दोन तीन जिल्ह्यामध्ये आता लवकरच चालू होणार आहे. आणि या प्रक्रियेमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज अंडर डीडीओ किंवा अंडर स्क्रुटिनी स्थितीत आहेत अशा विद्यार्थ्यांना कसलाही वेगळा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला होता की आम्ही एक न्यूज पाहिली किंवा अपडेट पाहिली ज्यामध्ये सांगितलं होतं की जर तुमचा फॉर्म अंडर डीडीओ किंवा सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी अंडर स्क्रुटिनी गेलेला असेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर आता शासनाने हे देखील तुम्हाला खुलं करून दिलेलं आहे की तुमचा फॉर्म हा रद्द करण्यात येणार नाही किंवा तुम्हाला कसलाही वेगळा फॉर्म भरण्याची गरज नाही. आता शासन स्तरावरून तांत्रिक पडताळणी पूर्ण झाल्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचे अर्ज थेट मंजुरीसाठी पाठवण्यात येतील असं आपल्याला महाडीबीटी कडून पाहायला मिळतंय. आणि विद्यार्थ्यांनी कोणत्याही नवीन अर्ज किंवा तुमच्या कागदपत्रांची हार्ड कॉपी असेल ती सबमिट किंवा अतिरिक्त कागदपत्रे महाविद्यालयाला किंवा तुमच्या युनिव्हर्सिटी कॉलेजला सादर करण्याची गरज नाही असं आपल्या सरकार किंवा आपलं महाडीबीटीचं जे अकाउंट आहे ते सांगतंय. आता शासन निर्णयानुसार फक्त फसवे किंवा अपूर्ण अर्ज अथवा चुकीची माहिती सादर केलेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी नाकारण्यात येणार आहे असं आपल्याला माहिती महाराष्ट्र सरकारकडून मिळत आहे. ज्यामध्ये आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न होतोय की शासनाकडून स्पष्ट करण्यात येते की पात्र विद्यार्थ्यांचे पैसे दिवाळीपूर्वी त्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांची रक्कम जी मिळणार आहे ती संपूर्ण सेकंड इन्स्टॉलमेंट ही त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे अंडर डीडीओ किंवा अंडर स्क्रुटिनी विद्यार्थ्यांनी घाबरून किंवा नवीन फॉर्म भरू नये, जेणेकरून अन्यथा अर्ज प्रक्रियेमध्ये गोंधळ निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ किंवा फंड असणार आहे तो डिस्बर्स होणार नाही. आता महाडीबीटी टीम कडून आपल्याला एक टिप पाहायला मिळते की या शासन निर्णयाचा लाभ फक्त नियमानुसार पात्र विद्यार्थ्यांनाच देण्यात येणार आहे.
म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी वेळेत एकतीस मार्चच्या अगोदर म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या अगोदर फॉर्म भरले होते त्यांच्या चालू करंट वर्षासाठी अशाच विद्यार्थ्यांना दिवाळीपूर्व विद्यार्थ्यांच्या खात्यावर रकमेचा लाभ जमा करण्यात येणार आहे आणि हे काम अत्यंत वेगाने सुरू झालेलं आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना आता त्यांचा लाभ हा संपूर्ण मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घाबरून जाण्याची गरज नाही. पंजाबराव देशमुख स्कॉलरशिप योजनेअंतर्गत आनंदाची बातमी कळालीच असेल. जर तुम्हाला अजूनही व्यवस्थित कळलं नसेल तर तुम्ही या ठिकाणी महाडीबीटी वरती लॉग इन व्हा. त्यानंतर आपले सरकार डीबीटी ला लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमची अप्लाइड स्कीम हिस्ट्रीवर पाहायचं आहे. तुम्हाला करंट कोर्सवर दिसणार नाही. अप्लाइड स्कीम हिस्ट्रीवर सर्च केल्यानंतर येथे अप्रूव्ड ऍप्लिकेशन मध्ये पाहायला मिळेल तुमचा रिडेम्पशन कोड किती आहे, तुम्हाला किती फंड डिस्बर्स होणार आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला आपले सरकार महाडीबीटी वरती पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच बातमी द्यायची होती. या व्यतिरिक्त काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि अजूनही व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.